ओम नमो भगवते वासुदेवाय. तर आपण श्रीमद् भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील हा आपला तृतीय स्कंद चालू आहे. तृतीय स्कंदातील हा अध्याय सहावा. सहाव्या अध्यायामध्ये आपण विराट शरीराची उत्पत्ती पाहणार आहोत. तर मैत्रेय ऋषी म्हणाले, आपापसात मिळून न राहिल्याने माझ्या महतत्व इत्यादी शक्ती विश्वरचना करण्याच्या कार्यात असमर्थ आहेत. असे पाहून सर्वशक्तिमान भगवान कालशक्तीचा स्वीकार करून एकाच वेळी महतत्व, अहंकार, पंचमहाभूते, पंचतन्मात्रा, मन, 5 कर्मेंद्रिय व 5 ज्ञानेंद्रिय अशा 23 तत्वांच्या समुदायात प्रविष्ट झाले. त्या समुदायात प्रविष्ट होऊन त्यांनी जीवांच्या निद्रिस्त असलेल्या संचित कर्माला जागृत केले आणि एकमेकांपासून वेगवेगळ्या असणाऱ्या त्या तत्वसमूह घटकांना आपल्या क्रियाशक्तीच्याद्वारे आपापसात मिसळून टाकले. ज्याची क्रियाशक्ती जागृत केली आहे अशा त्या 23 तत्वांच्या समूहाने भगवंतांच्या प्रेरणेने आपल्या अंशातून विराटाला उत्पन्न केले. जेव्हा भगवंतांनी अंशरूपाने आपल्या या शरीरात प्रवेश केला तेव्हा विश्वरचना करणारा तो महतत्वादिकांचा समुदाय एक दुसऱ्यात मिसळून जाऊन विराट स्वरूपाने परिणाम पावला. त्यामध्येच हे चराचर राहिले आहे. पाण्यामध्ये जे अंड्याच्या रूपात आश्रयस्थान होते ते सर्व जीवांना आपल्यात घेऊन तो सुवर्णमय विराट पुरुष 1000 दिव्य वर्षांपर्यंत राहिला. तो विश्वरचना करणाऱ्या तत्वांचे कार्य असणारा विराट ज्ञान, क्रिया आणि आत्मशक्तीने संपन्न होऊन या शक्तीपासून त्याने स्वतःचे क्रमश एक हृदयरूप, 10 प्राणरूप आणि त्रिविध आध्यात्मिक, अधिदैविक, अधिभौतिक रूप असे विभाग केले. हा विराट पुरुषच प्रथम जीव असल्याकारणाने सर्व जीवांचा आत्मा जीवरूप असल्याने परमात्म्याचा अंश आणि प्रथमच उत्पन्न झाला असल्याने भगवंताचा आद्य अवतार आहे. हा संपूर्ण भूतसमुदाय, चराचर सृष्टी याच्यातच प्रकाशित होतो. हा विराट अध्यात्म, अधिभूत आणि अधिदैव रूपाने 3 प्रकारचा, प्राणरूपाने 10 प्रकारचा आणि हृदय रूपाने 1 प्रकारचा विश्वाची रचना करणाऱ्या महतत्वादिकांचे अधिपती असणाऱ्या श्री भगवंतांनी त्यांच्या प्रार्थनेचे स्मरण करून त्यांच्या वृत्ती जागविण्यासाठी आपल्या चेतनरूप तेजाने त्या विराट पुरुषाला प्रकाशित केले, त्याला जागविले. तो जागृत होताच देवतांच्यासाठी किती ठिकाणे उत्पन्न झाली हे मी सांगतो, ऐका. विराट पुरुषाचे प्रथम मुख प्रकट झाले. त्यामध्ये लोकपाल अग्नी वाक् इंद्रियांसह प्रकट झाला. त्यामुळेच हा जीव बोलतो. नंतर विराट पुरुषाची टाळू उत्पन्न झाली. तिथं लोकपाल वरुण आपला अंश रसेंद्रियांसह राहिला. यामुळे जीव रस ग्रहण करतो. यानंतर त्या विराट पुरुषाला दोन नाकपुड्या उत्पन्न झाल्या. त्या दोन्ही अश्विनीकुमार आपला अंश घ्राणेंद्रिय सहित प्रविष्ट झाले. यामुळे जीव वास ग्रहण करतो. अशाच प्रकारे जेव्हा विराट पुरुषाच्या शरीरात डोळे प्रकट झाले तेव्हा लोकपाल सूर्याने आपला अंश नेत्रेंद्रियासह त्यात प्रवेश केला. त्या नेत्रेंद्रियामुळे पुरुषाला विविध रूपांचे ज्ञान होते. यानंतर त्या विराट पुरुषाला त्वचा उत्पन्न झाली. त्या त्वचेत वायू आपला अंश त्वगिंद्रियांसह राहिला. याच त्वगिंद्रियांमुळे जीवाला स्पर्शाचा अनुभव होतो. जेव्हा याला कानाची छिद्रे उत्पन्न झाली तेव्हा त्यात दिशांनी आपला अंश असलेले श्रवणेंद्रिय यासह प्रवेश केला. यामुळे जीवाला शब्दांचे ज्ञान होते. मग विराट पुरुषाच्या शरीरात त्वचा उत्पन्न झाली. त्यामुळे निरनिराळ्या औषधी आपला अंश असलेल्या रोमांचक राहिल्या. या रोमांतून जीव खाजवण्याचा अनुभव घेतो. आता त्याला लिंग उत्पन्न झाले. आपल्या या आश्रयात प्रजापतींनी आपला अंश वीर्य यासह प्रवेश केला. यामुळे जीव आनंदाचा अनुभव घेतो. यानंतर विराट पुरुषाने गुदद्वार निर्माण केले. त्यात लोकपाल मित्राने आपला अंश पायु इंद्रिय यासह प्रवेश केला. याद्वारे जीव मलत्याग करतो. नंतर त्याचे हात प्रकट झाले. इंद्राने आपले देणे घेणे या शक्तीसहित हातात प्रवेश केला. त्यामुळे त्यायोगे जीव आपली उपजीविका प्राप्त करतो. जेव्हा त्याचे पाय उत्पन्न झाले तेव्हा लोकेश्वर विष्णूंनी त्यात आपली शक्ती गतीसह प्रवेश केला. या शक्तीमुळे जीव आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी जाऊ शकतो. आता याची बुद्धी उत्पन्न झाली. तीत वाणीचा स्वामी ब्रह्मदेवाने आपलाच अंश असलेली बुद्धिशक्ती हिच्यासह प्रवेश केला. या बुद्धिशक्तीमुळे जीव जाणण्याजोगे विषय जाणतो. नंतर हृदय प्रकट झाले. चंद्राने आपला अंश मनासह त्यात प्रवेश केला. या मनामुळे संकल्प विकल्प हे विकार निर्माण होतात. यानंतर विराट पुरुषात अहंकार उत्पन्न झाला. अभिमानाने आपला अंश असलेल्या क्रियाशक्तीसहित त्यात प्रवेश केला. त्यामुळे जीव कर्तव्य करतो. आता त्याच्यात चित्त प्रकट झाले. महत्तत्व ब्रह्मा हे चेतनेसह तेथे राहिले. त्यात चित्तशक्तीने जीव विज्ञान प्राप्त करून घेतो.
या विराट पुरुषाच्या डोक्यापासून स्वर्गलोक, पायांपासून पृथ्वी आणि नाभीपासून आकाश अंतरिक्ष उत्पन्न झाले. या ठिकाणी क्रमाने तिन्ही गुणांचे परिमाणरूप देवादिक आढळतात. यामध्ये सत्वगुणांच्या आधिक्यामुळे देव स्वर्गलोकात, रजोगुणाच्या प्राधान्यामुळे मनुष्य व त्यांना उपयोगी पडणारे गायी इत्यादी जीव पृथ्वीवर आणि तमोगुणी स्वभावाचे असणारे रुद्राचे पार्षद, भूत, प्रेत इत्यादी दोन्हींच्या मध्ये भगवंतांचे नाभिस्थान असलेल्या अंतरिक्ष लोकात राहतात. विदुरा, भगवंतांच्या मुखापासून वेद आणि ब्राह्मण प्रकट झाले. मुखापासून प्रकट झाल्यामुळे ब्राह्मण सर्व वर्णात श्रेष्ठ आणि सर्वांचे गुरु आहेत. त्यांच्या बाहूपासून क्षत्रिय वृत्ती आणि त्या वृत्तीचा अंगीकार करणारा क्षत्रिय वर्ण उत्पन्न झाला. हा वर्ण विराट पुरुषाचा अंश असल्याने सर्व वर्णांचे चोर इत्यादींच्या उपद्रवापासून संरक्षण करतो. त्या भगवंतांच्या दोन मांड्यांपासून सर्व लोकांचा निर्वाह करणारे शेती इत्यादी व्यवसाय आणि तिच्यापासून वैश्य वर्णाचा प्रादुर्भाव झाला. आपल्या वृत्तीनुसार हा वर्ण सर्व जीवांची उपजीविका चालवितो. यानंतर सर्व धर्म व्यवस्थित चालविण्यासाठी भगवंतांच्या चरणांपासून सेवावृत्ती प्रकट झाली आणि तिपासून प्रथम ती वृत्ती धारण करणारा शूद्रवर्ण प्रकट झाला. या सेवावृत्तीनेच श्रीहरी प्रसन्न होतात. हे चारी वर्ण आपापल्या वृत्तीसहित ज्यांच्यापासून उत्पन्न झाले ते आपले गुरु श्रीहरींचे आपापल्या धर्माने चित्तशुद्धीसाठी श्रद्धापूर्वक पूजन करतात. विदुरा, हा विराट पुरुष काल, कर्म आणि स्वभावशक्तीने युक्त असलेल्या भगवंतांच्या योगमायेच्या प्रभावाला प्रकट करणारा आहे. याच्या स्वरूपाचे संपूर्ण वर्णन करण्याचे साहस कोण करू शकेल? तरी हे विदुरा, अन्य व्यावहारिक बोलण्याने अपवित्र झालेली माझी वाणी पवित्र करण्यासाठी मी गुरुमुखातून असे ऐकले आहे की याप्रमाणे आणि माझ्या बुद्धीप्रमाणे श्रीहरींचे सुयश वर्णन करतो. महापुरुषांचे असेच मत आहे की पुण्यश्लोक शिरोमणी श्रीहरींच्या गुणांचे वर्णन करणे हा मनुष्याला त्याच्या वाणीचा आणि विद्वानांच्या मुखातून भगवत कथामृताचे पान करणे हाच त्यांच्या कानांचा सर्वात मोठा लाभ आहे. विदुरा, आम्हीच काय, पण आदिकवी ब्रह्मदेवांनी तरी 1000 दिव्य वर्षांपर्यंत आपल्या योग साधनेने परिपक्व असलेल्या बुद्धीने भगवंतांचा अपार महिमा जाणला का? म्हणजेच भगवंतांची माया मायावी लोकांनाही मोहित करणारी आहे. भगवंतांनाही त्यांच्या मायेचा थांगपत्ता लागला नाही तर अन्य कोणाचा तिथे काय पार लागणार? वाणी आणि मन जेथपर्यंत जाऊन माघारी फिरतात, तसेच अहंकाराला अभिमानी रुद्र व इतर इंद्रियाधिष्ठात्यांच्या देवतांनासुद्धा ज्यांचा पार लागणे शक्य नाही, त्या श्री भगवानांना नमस्कार असो. अध्याय सहावा समाप्त.